श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा सर्वजण निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. पहा, आपल्या घरात कोणता दोष आहे किंवा आपल्या ग्रहांमध्ये कोणता दोष आहे किंवा आपल्याला कुणाची नजर तर लागली नाही ना, हे आपल्याला सहजासहजी समजत नाही. आपण म्हणतो माझं खूप सुंदर चालू आहे, माझं खूप छान चालू होतं, पण अचानकपणे माझ्या घरामध्ये मी नवीन गाडी खरेदी केली, मी नवीन घर खरेदी केलं, मी नवीन जमीन खरेदी केली, मी नवीन उद्योग व्यवसाय चालू केला, माझ्या मुलाचं बारसं झालं किंवा मला संतान प्राप्ती झाली किंवा तुम्हाला चांगली नोकरी लागली, कोणतीही गोष्ट असो, ती गोष्ट झाल्यापासून माझ्या जीवनाचे तीन तेरा दोन बारा वाजलेले आहेत असं आपण म्हणतो. असं का बरं होतं हे आपल्याला समजता समजत नाही. आपण विचार करत असतो की बाबा रे, जोपर्यंत ह्या गोष्टी नव्हत्या, या जीवनामध्ये माझ्या या जीवनामध्ये या गोष्टी घडल्या नव्हत्या, तोपर्यंत माझं तर खूप सुखाने, समाधानाने, आनंदाने चालू होतं, माझा सुखी संसार चालू होता. पण अचानकपणे माझ्या संसारामध्ये वादविवाद चालू झाले, माझी मुलं आजारी पडायला लागली, माझ्या घरातील कर्ते पुरुष, मोठी मुलं ही व्यसनाच्या अधीन चाललीत, छोटी मुलंसुद्धा उलट बोलतात, मुलगा वडिलांचं ऐकत नाही, आईला उलट बोलतो, त्याचप्रमाणे कंटिन्यू आजारपणा चालू झाले आहे, नाती नात्यांमध्ये राहिलेली नाही, कंटिन्यू वादविवाद कलह चालू झालेले आहे. हे सर्व कशामुळं होतं? तर याचं सर्वात महत्त्वाचं जे कारण आहे ते आहे नजरदोष. पहा, पूर्वी तुम्ही ऐकलं असेल, आत्ताही तुम्ही ऐकत असाल की नजर ही खूप वाईट असते. एखाद्या व्यक्तीची नजर ही इतकी वाईट असते की आपण साधं जेवण करत असताना जरी ती व्यक्ती समोर जर आली तर आपण आजारी पडतो. आपण इतके आजारी पडतो की आपण डॉक्टरकडे जरी जाऊन आलो तरीही आपला आजार निघता निघत नाही किंवा सुटता सुटत नाही. मग ती जेवणाच्या बाबतीत नजर असो किंवा आपल्या उद्योग व्यवसायाच्या बाबतीत असो, आपल्या सुखी संसाराच्या बाबतीत असो किंवा आपल्या उद्योग व्यवसायाच्या बाबतीत असो, <coughs> सॉरी, कोणत्याही बाबतीत असो, एखाद्या व्यक्तीची नजर पटकन लागते. आणि असंही म्हटलं जातं की प्रत्येक आईची नजरसुद्धा बाळाला लागते, कारण आपल्यालाच आपल्या बाळाचं कौतुक वाटतं, आपण आपल्या बाळाचं कौतुक करतो, आपण आपल्या बाळाची वाहवा करतो आणि यातून असं बाळालाही नजर लागते. तसेच आपलीच नजर आपल्या बाळाला लागते, आपल्या घरादाराला लागते, तर आपल्या उद्योग व्यवसायाला इतरांची नजर का नाही लागणार हो? कारण आत्ताचं हे कलियुग आहे, हा जो समाज आहे यात यामध्ये कोणीही पुढे जाताना दिसलात की प्रत्येकजण पाय खेचणारा असतो. अगदी मग तो तुमच्या नात्यागोत्याचा असतो असो, तुमच्या भावकीचा असो, तुमच्या मित्रपरिवारातील असो किंवा तुमचा कोणीही कलिक वगैरे असो, तुम्ही पुढे जाताय हे त्याला दिसलं की तो काहीतरी काड्या करणार, कुठून तरी काहीतरी हे करणार आणि तुम्हाला कसं मागं खेचता येईल, तुमची कशी निंदा नालेस्ती करता येईल, तुम्हाला कसं अपमानित करता येईल, हाच विचार करत असतो. जर तुमच्या बाबतीत असं घडत असेल तर निश्चित समजून जा की तुम्हाला नजरदोष लागलेले आहे.
सर्वात वाईट दोष जर म्हटलं तर नजर दोष आहे. एखादी व्यक्ती घरात आपल्या प्रवेश करते, प्रवेश करताना कोणत्या इंटेन्शनने येते हे आपल्याला माहिती नसतं. आपण म्हणतो ही व्यक्ती माझी खूप जवळची आहे, ही व्यक्ती माझ्याबरोबर वाईट वागू शकत नाही. पण नंतर ना आपल्याला क्लिक होतं, अरे ही ही व्यक्ती माझ्या घरात आल्याच्या नंतरच माझ्या घरामध्ये हे प्रॉब्लेम चालू झाले, माझ्या उद्योग व्यवसायामध्ये हे प्रॉब्लेम झाले, माझ्या नोकरीमध्ये हे प्रॉब्लेम चालू झाले. का तर त्या व्यक्तीची नजर आपल्या सुखी संसाराला लागली. जर तुम्हाला ही नजर काढायची असेल, तुमच्या घरातील वास्तुदोष, गृहदोष, त्याचप्रमाणे कोणतीही अवलक्ष्मी तुमच्या घरामध्ये वास वास करत असेल किंवा कोणतीही बाधा जर तुमच्या घरामध्ये अचानकपणे आलेली असेल तर ही दूर करण्यासाठी निश्चित आज मी तुम्हाला खूप सुंदर असा एक उपाय सांगणार आहे. हा उपाय तुम्ही कोणत्याही मंगळवारी किंवा शुक्रवारी जरी केला तरीही तुमचे हे सर्व प्रॉब्लेम, ह्या सर्व समस्या, अडचणी दूर होणार आहेत. अगदी काही तासांमध्येच तुम्हाला रिझल्ट पाहायला भेटेल असा अनुभवसिद्ध हा उपाय आहे. उपाय सांगणार आहे, तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनातही सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे निश्चितच संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचली जाईल. तर तुम्हाला काय करायचं आहे, हा जो उपाय आहे मंगळवारी किंवा शुक्रवारी दिवसभरामध्ये तुम्ही कधीही केलात तरीही चालेल. उपायासाठी साहित्य काय लागणार आहे ते सर्वप्रथम सांगते. या उपायासाठी लागणार आहे तुम्हाला शाबित लवंगा, फुलवाल्या लवंगा जरी म्हटलं तरी चालेल. शाबित लवंगा म्हणजे ज्या लवंगेला पुढे बोंड असतं, पुढे फूल असतं, एकदम तुटलेली फुटलेली नसते, अशा लवंगेला शाबित लवंग म्हणतात. तर ह्या तुम्हाला बारा शाबित लवंगा लागणार आहेत. बारा शाबित लवंगा घ्यायच्या आहेत, बाकी काहीही घ्यायची गरज नाही. एवढंच साहित्य तुम्हाला या उपायासाठी लागणार आहे. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमच्या मनामध्ये भरभरून विश्वास, भरभरून संयम, भरभरून पॉझिटिव्हिटी असणं गरजेचं आहे. जर तुमच्या मनामध्ये विश्वास असेल, पॉझिटिव्हिटी असेल, तुमच्याकडे संयम असेल तरच तुम्ही हा उपाय करा. कारण कोणतीही गोष्ट करण्यासाठी आपल्याकडे संयम असणं, पॉझिटिव्हिटी असणं तितकंच गरजेचं असतं. नाही ते काहींना वाटतं आता उपाय केला मग लगेचच मला बरं वाटलं पाहिजे. तुम्ही मला सांगा, आयुर्वेद आहे, तुम्ही मेडिकल मानता, आयुर्वेद मानता, विज्ञान विज्ञ विज्ञान मानता, तर तुम्ही डॉक्टरकडे गेलात आणि लगेच आलात आणि लगेच बरं झालं असं तुम्हाला वाटतं का हो? होतं का असं? नाही. त्यासाठी काही तास जाऊ द्यावे लागतात, काही दिवस जाऊ द्यावे लागतात, ती ट्रीटमेंट कंप्लीट करावी लागते. त्यांनी जे काही ट्रीटमेंट सांगितले आहे, जो काही मेडिसिनचा डोस दिलेला आहे, तितक्या दिवसांचे ते मेडिसिन घ्यावे लागतात. त्यानंतर ना कुठं हळूहळू आपल्याला बरं वाटायला लागतं. तसंच या उपायांचं सुद्धा आहे.
आपण जसा डॉक्टरवरती सायन्सवरती विश्वास ठेवतो तसाच या उपायांवरती विश्वास ठेवून आपल्याला let's go करायचं असतं, तर त्याची अनुभूती येते. तर तुम्हाला काय करायचं आहे, ह्या लवंगा घ्यायच्या. या लवंगा घेऊन तुम्हाला तुमच्या घरामध्ये कुठेही बसा, काही हरकत नाही, कुठेही बसा, कोणत्याही दिशेला तोंड करा, काही नाही, कोणता मंत्र नाही, कोणतं तंत्र नाही, काही नाही, फक्त मनामध्ये विश्वास एवढंच. कोणत्याही दिशेला तोंड करून बसा. बसल्याच्या नंतर ना तुम्हाला बसतानाच एक आसन घेऊनच बसायचं आहे. कोणताही उपाय करताना प्रथम आसन घेऊनच बसायचं. तुम्हाला पिरियड असो, सुतक असो, विटाळ असो, या वेळेतही तुम्ही हा उपाय करू शकता. का करू शकता? तर याला कोणताही मंत्र नाही, कोणतंही शास्त्रोक्त असं पठण नाही, काही नाही, म्हणून तुम्ही यावेळी हा उपाय करू शकता. त्या लवंगा घ्यायच्या, उजव्या हातावरती ठेवायच्या. उजव्या हातावरती ठेवून तुम्ही ज्या गोष्टीसाठी करताय, तुम्हाला जी गोष्ट प्रचंड जाणवतीये, ज्या गोष्टीचा तुम्हाला प्रचंड त्रास आहे, ती गोष्ट तुम्हाला बारा वेळा त्या लवंगांकडे पाहून त्या लवंगांना सांगायची आहे. आणि त्या लवंगांना तुम्हाला अफर्मेशन द्यायची आहे की माझ्या जीवनामध्ये जे काही घडत आहे, आता समजा मला माझ्या घराला कुणाची तरी नजर लागलेली आहे, म्हणून माझ्या घरामध्ये येणारी लक्ष्मी स्थिर झालेली आहे, तर मी त्या लवंगांना फक्त पाहून मी काय म्हणणार आहे, माझ्या घरामध्ये येणारी लक्ष्मी स्थिर झालेली आहे. माझ्या घरामध्ये, सॉरी बोलताना चूक झाली, माझ्या घरामध्ये माता लक्ष्मी येणेच बंद झालेलं आहे. माझ्या घरामध्ये माता लक्ष्मीचं येणंच बंद झालेलं आहे. माझ्या घरामध्ये माता लक्ष्मीचं येणंच बंद झालेलं झालेलं आहे, असं मी बारा वेळा बोलणार. आता समजा तुमची उद्योग व्यवसाय चालतच नाही, तर तुम्ही काय बोलणार, माझा उद्योग व्यवसाय चालतच नाही, माझा उद्योग व्यवसाय चालतच नाही, माझा उद्योग व्यवसाय चालतच नाही. तुमच्या घरामध्ये कंटिन्यू वादविवाद होतात, तर तुम्ही काय बोलणार, आमच्या घरामध्ये कंटिन्यू वादविवादच चालू आहेत, आमच्या घरात कंटिन्यू वादविवादच चालू आहे, असं तुम्हाला बोलायचं आहे. कोणतीही असो, समजा एखादी इच्छा आहे, ती इच्छाच पूर्ण होत नाही, तर ती इच्छा बोलायची आहे. आता समजा एखाद्याची सरकारी नोकरीची इच्छा आहे, तर तो काय बोलणार, माझी सरकारी नोकरीची इच्छा पूर्णच होत नाही, माझी सरकारी नोकरीची इच्छा पूर्णच होत नाही. जे काही आहे ते बारा वेळा बोलायचं आहे. पॉझिटिव्ह अफर्मेशन बारा वेळा बोलून त्या लवंगांना द्यायचे आहे. हे देऊन झाल्याच्या नंतर ना त्या लवंगा उजव्या हातामध्येच मूठ बंद करायची आणि उजव्या हातामध्येच पकडायच्या आणि पूर्ण तुमच्या डोक्यापासून पायापर्यंत याच पोझिशनमध्ये तुम्हाला सुलट दिशेने, म्हणजे क्लॉकवाईज सुलट दिशेने, घड्याळाच्या दिशेने बारा वेळा तुमच्या स्वतःवरून उतरवून घ्यायच्या किंवा ओवाळून घ्यायच्या. हे ओवाळून घेत असताना तुम्हाला जे काही तुमच्या जीवनामध्ये प्रॉब्लेम आहे, ज्या काही समस्या आहे, त्या तुम्हाला बोलायच्या आहेत.
एकाच वेळेस बोलायचे असं नाही, तर बारा वेळेस तुम्ही मूठ फिरवणार आहात तर बारा वेळेस एकच इच्छा बोलायची असं नाही. म्हणजे जे काही प्रॉब्लेम आहे ते तुम्ही बोलू शकता. आता माझ्या जीवनामध्ये खूप प्रॉब्लेम आहे, तर मी काय बोलणार, माझ्या घरामध्ये येणारी लक्ष्मी ही कुठेतरी बांधली गेलेली आहे, माझ्या घरामध्ये पैसाच येत नाही, माझ्या घराला कुणाची तरी नजर लागलेली आहे, माझ्या घरामध्ये काहीतरी बाधा आहे, माझ्या घरामध्ये कोणती तर कोणता तरी वास्तुदोष आहे. हे सर्व या उपायामध्ये, या लवंगांमध्ये दूर होऊ दे, या सर्व या उपायामध्ये लवंगांमध्ये दूर होऊ दे, असं बारा वेळा या दिशेने फिरवून, सुलट दिशेने फिरवून बोलायचं आहे. त्याने त्यानंतर ना सेम याच पद्धतीने तुम्हाला अँटी क्लॉकवाईज म्हणजे उलट दिशेने, घड्याळाच्या उलट दिशेने पुन्हा डोक्यापासून पायापर्यंत तुमच्या डोक्यावरून सात वेळा फिरवून घ्यायचं आहे. याच पद्धतीने तुम्हाला जो काही त्रास आहे, जे काही तुमची इच्छापूर्ती आहे ते तुम्हाला बोलायचं आहे. बारा वेळा कंप्लीट बोलायचं. हे बोलून झालं की तुम्हाला त्या आसनावरून उठायचं, सरळ ती मूठ तशीच हातामध्ये ठेवायची आणि जिथे मोकळी जागा आहे अशा ठिकाणी जायचं. आता ताई आम्ही सिटीमध्ये राहतो, फ्लॅट सिस्टीममध्ये राहतो, आमच्या इथं मोकळी जागा नाही. तुम्ही तुमच्या टेरेसवरती गेलात तरी चालेल किंवा तुमच्या आजूबाजूला जिथे ग्राउंड आहे अशा ठिकाणी गेलात तरी चालेल, किंवा तुम्ही समजा गावाकडे राहते मग काही प्रॉब्लेम नाही, तुम्ही अंगणामध्ये उभं राहून जरी हा उपाय केला, शेतात जरी उभं राहून उपाय केला तरीही चालेल, काही हरकत नाही. उभं राहताना मात्र दक्षिण दिशेला तोंड करूनच तुम्हाला उभं राहायचं आहे, हे लक्षात ठेवा. दक्षिण दिशेला तोंड करून उभं राहायचं. त्यानंतर ही मूठ जी आहे या मुठीला पुन्हा बारा वेळा अफर्मेशन द्यायच्या. तुमचा जो काही प्रॉब्लेम आहे तो या लवंगांना सांगायचा. सांगून झालं की मूठ खोलायची आणि मूठ खोलून तुम्हाला काय करायचं आहे, त्यातील एक लवंग घ्यायची. ही एक लवंग तुम्हाला द तुम्हाला पूर्व दिशेला फेकायची, दुसरी लवंग दक्षिण दिशेला फेकायची, तिसरी लवंग सॉरी एक पहिली लवंग पूर्व दिशेला, दुसरी लवंग पश्चिम दिशेला, तिसरी लवंग उत्तर दिशेला, चौथी लवंग दक्षिण दिशेला, त्यानंतर पाचवी ल लवंग ज्या ज्या उपदिशा आहेत त्यांना नैऋत्य, आग्नेय, ईशान्य, वायव्य या दिशांनाही तुम्हाला चार लवंग नंतरच्या फेकायच्या आहे. म्हणजे चार दिशांना चार, ज्या मेन दिशा आहेत तिथे चार फेकला, त्यानंतर पाचवी आग्नेयला, सहावी नैऋत्येला, सातवी वायव्येला आणि राहिलेली एक ईशान्य, नैऋत्य, आग्नेय, वायव्य, ईशान्य ह्या चारही दिशांना चार, अशा आठ लवंगा तुमच्या जाणार. उरल्या तुमच्या हातामध्ये चार लवंगा. ह्या उरलेल्या चार लवंगा काय करायच्या, तर यातील ह्या चार लवंगांमध्ये तुम्हाला काय करायचं आहे, पुन्हा नववी लवंग घ्यायची, ती लवंग तुमच्या पाठीमागे फेकायची. फेकताना कंटिन्यू तुम्हाला जो त्रास आहे तो बोलतच राहायचा आहे. तुमच्या पाठीमागे फेकायची. त्यानंतर ना दहावी लवंग तुम्हाला काय करायची आहे, जमिनीकडे फेकायची. पाहायचं नाही, कुठेच पाहायचं नाही, सरळ पुढंच पाहत राहायचं किंवा त्या लवंगांकडेच पाहत राहायचं, त्यांनाच पॉझिटिव्ह अफर्मेशन देत राहायचं, लवंगांकच पाहायचं, इकडे तिकडे पाहायची काहीच गरज नाही. किंवा ती लवंग उचलायची, लवंग इकडे पाहायचं, तुमची इच्छा ती बोलायची आणि फेकायचं. इकडं परत पाठीमागे फेकता पाठीमागे पाहायचं, इकडे फेकता इकडे पाहायचं नाही. त्या लवंग इकडं लवंग उचलायची, हातात धरायची, इच्छा बोलायची, फेकायची. त्यानंतर ना दहावी लवंग लवंग तुम्ही जमिनीकडे फेकली. त्यानंतर ना अकरावी लवंग आकाशाकडे फेकायची आणि उरलेली बारावी जी लवंग आहे ती लवंग तुम्हाला तुमच्या समोरच फेकून द्यायची आहे. समोर म्हणजे दक्षिण दिशा निश्चित, दक्षिण दिशेला जोरात फेकून द्यायची आहे. या पद्धतीने बाराही लवंग तुम्हाला फेकायच्या आहेत. यामुळे तुमच्या तुम्हाला कोणत्याही कितीही कठीण कठीण कितीही भयंकर नजर दोष लागलेला असू द्या, तुमच्या घराला कोणीही काळी बाधा, काळी जादू, कोणतीही इडापिडा केलेली असू द्या किंवा तुमच्या जीवनामध्ये कोणतेही ग्रहदोष असो, वात वास्तुदोष असो, कोणतीही पीडा असू द्या, सर्व दूर होणार आहे. हा उपाय इतका जालिम आहे की मी तुम्हाला सांगू शकत नाही. खूप जणांना अनुभूती आलेला असा हा एक हजार एक टक्का असा अनुभव देणारा लॉ ऑफ अट्रॅक्शनचाच उपाय आहे असं म्हटलं तरीही चालेल चाल तरीही चालेल. खूप सुंदर असा उपाय आहे, निश्चित हा उपाय करू शकता तुम्ही. तर हा उपाय किती वेळा करायचा, तर तुम्ही महिन्यातून एकदा करा, दोनदा करा, तीनदा करा किंवा प्रत्येक आठवड्यामध्ये एकदा जरी किमान हा उपाय केला तरी खूप छान. कारण कसं असतं माहिती आहे का, हे पहा, नजर ही लागती. आपली प्रगती एकदा सुरू झाली तरी आपली नजर लागती. जरी आपलं जेमतेम जीवन जरी चालू असेल तरीही आपल्याला कुणा ना कुणाची नजर लागते. आपला सुखाचा संसार जरी चालू असेल तोही लोकांना देखवत नाही तरीही नजर लागते. तर निश्चित आपण ज्याप्रमाणे आपल्या बाळाची नजर काढतो त्याप्रमाणे आपण आपल्या घराची म्हणजे घराची म्हणा, त्याचप्रमाणे आपली म्हणा नजर काढणं गरजेचं आहे. तुमची नजर काढा. अजून सांगायचं राहिले, तुमच्यावरून ज्याप्रमाणे तुम्ही बारा वेळा फिरवणार आहात त्याचप्रमाणे तुम्ही तुमचा जो मुख्य दरवाजा आहे मुख्य दरवाजावरून सुद्धा बारा वेळा वरच्या चौकटीपासून खालच्या चौकटीपर्यंत बारा वेळा उतरवून घेऊ शकता, फिरवून घेऊ शकता आणि तीच इच्छा, तेच जो काही प्रॉब्लेम आहे तो तुम्हाला बारा वेळा बोलायचा आहे. या पद्धतीने तुम्ही जर मेन दरवाजावरती पुन्हा उतरून घेतलं तर निश्चित तुमच्या घरामध्ये जी काही लक्ष्मी येणार येणारी लक्ष्मी आहे जी बांधलेली आहे किंवा तुमच्या जीवनामध्ये जो काही प्रॉब्लेम आहे, जी काही नजरदोष आहे ते सर्व दूर व्हायला मदत होईल. तुम्ही स्वतःहून सांगाल की ताई हा उपाय केला आणि इतक्या इतक्या तासांमध्येच मला खूप छान अनुभव आलेला आहे. खूप जणांना अनुभव आलेला आहे. तुम्हीही अनुभव घ्या, तुम्हीही उपाय करा, तुम्हीही करा. तुमच्या जवळपास जे कोणी रिलेटिव्ह असतील, तुमचं फ्रेंड सर्कल असेल त्यांच्यापर्यंत व्हिडिओ शेअर करा. व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. तसेच कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ, जे जे स्वामी समर्थ हे लिहायलाही विसरू नका. झालेली सेवा स्वामींच्या निरजू. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.